महायुती सरकारने soybean कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हेक्टरी 5,000 रुपये प्रमाणे अर्थसहाय्याची घोषणा केली होती आणि कालपासून ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं मत असं आहे की सरकारनं आम्हाला भाव द्यायला पाहिजे होता, सरकार हे असलं अर्थसहाय्य का देत आहे? तर त्याबद्दल काही समज गैरसमज आहेत ते मला शेतकऱ्यांचे क्लिअर करायचे, नेमकी सत्य बाजू तुमच्या समोर ठेवायची आहे. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे पैसे आलेले नाहीत. जवळपास 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 2399 कोटी रुपये काल मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि धनंजय मुंडे कृषी मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये एका क्लिकवरती पैसे टाकण्यात आलेले आहेत. इतर शेतकऱ्यांना ते पैसे कधी मिळणार, कसे मिळणार, त्याबद्दल सुद्धा मी बोलणार आहे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता एक मुद्दा लक्षामध्ये घेऊयात आपण. सोयाबीनला मागच्या वर्षीपासून भाव नाहीये किंवा मागच्या वर्षीच्या आधीच्या वर्षी सुद्धा सोयाबीनला भाव नव्हता, परंतु किमान 6,000 6,200 तरी भाव मिळायचा. तो भाव आता 4,000 4,245 46 वर आलेला आहे आणि अशा याच्यामध्ये soybean कापूस उत्पादकांना भाव मिळत नाही म्हणून महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारनं हा निर्णय घेतला की त्यांना भाव फरक द्यायचा आहे, परंतु राज्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार सरकारनं त्या ठिकाणी हेक्टरी हा भाव फरक देण्याची घोषणा केली. आता हा हेक्टरी भाव फरक देण्याऐवजी सरकारनं आम्हाला भाव दिला पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तर त्याबद्दलचं असं आहे मित्रांनो की जागतिक बाजारपेठेमध्ये सोयाबीनला भावच नाहीये, त्या सोयाबीनच्या पेंडीला सुद्धा उठाव नाहीये आणि हे असं असताना मग प्रॉब्लेम काय झालाय की भावच मिळत नाही. मग अशा याच्यामध्ये soybean कापूस उत्पादक शेतकरी मरू द्यायचा का, की मग त्याला तो मरू नये म्हणून महायुती सरकारनं हा जो निर्णय घेतला हा कौतुकास्पदच आहे. त्याच्यामध्ये आज soybean कापणीचा वेळ आहे, soybean कापणीच्या टायमाला त्या ठिकाणी हे शेतकऱ्यांना जर पैसे मिळत असतील हा तर त्यांना हा महत्वाचा आधार soybean कापण्याच्या लेबरला देण्यासाठी होतो आहे, याच्यामध्ये कुठली शंका नाहीये. त्यानंतरचा प्रश्न आहे की सरकारनं आयात निर्यात धोरण जे आहे तर सरकारनं शेतकऱ्यांसाठी इम्पोर्ट ड्युटी सुद्धा वाढवलेली आहे. जे काय खाद्यतेल आयात होत होतं तर त्याच्यामध्ये सरकारनं जवळपास 13% वरनं 35% कच्चं तेल, खाद्यतेल, रिफाईंड ऑइल याच्यावर इम्पोर्ट ड्युटी लावलेली आहे. परंतु सोयाबीनच्या पेंडीला जागतिक बाजारपेठेमध्ये सुद्धा उठाव दिसत नाही, त्यामुळं तेलाचे दर वाढत चाललेत, सोयाबीनचे दर वाढायला तयार नाही. आता सरकार सरकारच्या परीनं ज्या आपल्या मागण्या होत्या त्या सरकार मान्य करत आहे, सरकार शेतकऱ्यांची बाजू घेत आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस टीका करणं हेच काय बरोबर नसतं. तर काही जे निर्णय घेतले ते हमीभावाचा निर्णय असेल, त्याच्यानंतर हा जो निर्णय आहे इम्पोर्ट ड्युटी वाढवायचा, आयात कर वाढवायचा खाद्यतेलावर, हा सुद्धा कौतुकास्पद निर्णय आहे. त्याचबरोबर महायुती सरकारनं हा जो शेतकऱ्यांना शब्द दिला होता, काही अंशी असं वाटत होतं किंवा शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की सरकार आता ते भाव फरक योजनेचे पैसे देणार नाहीत, परंतु ते पैसे सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कालपासून जमा व्हायला सुरुवात झाली आणि येत्या 2-3 दिवसामध्ये पूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर ते पैसे जमा होणार आहेत. चांगल्याला चांगलं म्हटलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी हा समज मनातून काढून टाका. soybean असो किंवा कुठल्याही पिकाचा भाव जो असेल तर तो भाव आंतरराष्ट्रीय बाजारपेठेनुसार ठरत असतो आणि त्याच्यामध्ये सरकारचे धोरणं हस्तक्षेप करत असतात. परंतु आता सरकारचे धोरण सुद्धा शेतकऱ्याच्या बाजूला व्हायला लागलेले आहेत आणि आपण अजून ते प्रयत्न करून शेतकऱ्यांच्या बाजूच्या आखण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमचं याबद्दल काय मत आहे हे कमेंट्समध्ये सांगा आणि तुमच्याकडे काय उपाय आहे की बाबा काय केलं म्हणजे सोयाबीनचे कापसाचे भाव वाढू शकतात, तो उपाय असेल तर ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. हे आपण सरकारपर्यंत पोहोचू, विरोधी पक्ष नेत्यापर्यंत पोहोचू. शेवटी चर्चेतनं मार्ग निघाला पाहिजे, शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे, राजकारणासाठी शेतकऱ्याचा वापर झाला पाहिजे नाही, या मताचा मी आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.